मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या निवडणुका किती टप्प्यात होणार आहेत? ए 6 टप्प्यात, बी 5 टप्प्यात, सी 4 टप्प्यात, पर्याय डी 3 टप्प्यात. उत्तर आहे पर्याय डी 5 टप्प्यात आपल्याकडे निवडणूक होणार आहेत. दुसरा प्रश्न, प्रसार भारतीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय A Navneet Kumar Sehgal, B Rajiv Pratap, C Mukesh Sharma, पर्याय डी राणी वर्मा. पर्याय ए नवनीत कुमार सहगल. पुढचा प्रश्न, महिला प्रीमियर लीग 2023 विजेता संघ कोणता? A Delhi Capitals, B Royal Challengers Bangalore, C UP Warriors आणि डी मुंबई इंडियन्स. उत्तर आहे पर्याय डी मुंबई इंडियन्स. पुढचा प्रश्न, महिला प्रीमियर लीग 2024 विजेता संघ कोणता? A UP Warriors, B Mumbai Indians, C Delhi Capitals, D Royal Challengers Bangalore. उत्तर आहे डी रॉयल चॅलेंजर बंगलोर. पुढचा प्रश्न, स्वच्छता सर्वेक्षण 2023च्या पुरस्कारात कोणत्या राज्याने भारतात प्रथम क्रमांक पटकावला आहे? A Jharkhand, B Uttarakhand, C Rajasthan, D Maharashtra. उत्तर आहे पर्याय डी महाराष्ट्र या राज्याने क्रमांक पटकावला आहे. तुमच्यासाठी एक कोडे, दोन बोटांचा रस्ता त्यावर चाले रेल्वे, लोकांसाठी आहे उपयोगाची, काही सेकंदात आग लावी. काय असेल या कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करून पहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.